मला असं वाटते की अशा लोकांची कोणी फसवणूक करू नये. राजकीय स्वार्थ आहे तो जर याच्या मागे असेल तर मला असं वाटते की समाज हताश होऊन जाईल की केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा विषय आहे. 50%च्या वर जाणारी मर्यादा ओलांडायची असेल तर मग केंद्र सरकारने घटनात्मक बदल केला पाहिजे. जरांगे पाटलांनी अशी मागणी करायला पाहिजे खरं म्हणजे की मी नरेंद्र मोदी साहेब भेटायला येत नाही तोपर्यंत मी माझं आंदोलन सुरू ठेवणार, कारण की केंद्र सरकारच्या अखत्यारीतला हा विषय आहे. लोकसहभागातून कायदा झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtraमध्ये स्वागत करतो. आज महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन जे आहे ते बोलावलं होतं आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून मागास ठरवत 10% जे आरक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे आणि हे 10% आरक्षण दिल्यानंतर ह्याच्या कायदेशीर बाबी काय आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट asim sarode sir आहेत. सर, काय सांगाल की महाराष्ट्र शासनानं 10% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला आता दिलेलं आहे?
हे 10% आरक्षण जे आहे ते कायद्याच्या कसोटीवर टिकणार का? आणि यापूर्वी झालं त्याप्रमाणे उच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण फेटाळून लावलं जाणार का? हे काही मुद्दे महत्त्वाचे ठरतात. कारण की इंदिरा साहनीच्या केसमध्ये त्यांनी सांगितलं होतं की केवळ शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर राज्य सरकारला जे अधिकार आहेत ते वापरू शकतात आणि आर्टिकल 342Kमध्ये जे अधिकार राज्य सरकारला आहेत की सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून मागासलेपण असेल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि लोकसेवांमध्ये म्हणजे राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नोकऱ्यांमध्ये आरक्षण सरकार देऊ शकेल. आता हे आरक्षण टिकाऊ होण्यासाठी इंदिरा साहनी केसमध्ये हे पण सांगितलेलं आहे की केवळ गरीब कोणी आहेत या आधारे आरक्षण देता येणार नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण सिद्ध झालं पाहिजे. मग हे सिद्ध करताना ज्या अहवालांचा आधार घेण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये 2018मध्ये जो अहवाल तयार करण्यात आला होता भोसले आयोगाचा, त्या आयोगाच्या बऱ्याचशा सूचना आतासुद्धा स्वीकृत करण्यात आलेल्या आहेत असं दिसते. त्यामुळे आत्ताच्या सरकारने क्रेडिट घेण्याचा प्रयत्न न करता ते 2018मध्ये भोसले आयोगाने जे काही केलेलं होतं त्याच्या आधारे पण आम्ही काही गोष्टी ठरवल्या ते मोकळेपणे आणि स्पष्टपणे सांगायला पाहिजे. परंतु ही सगळी श्रेयाची लढाई आहे. याच्यामध्ये अपवादात्मक परिस्थितीत राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण लागू करण्याची शिफारस करावी असं म्हटलेलं आहे. आता अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय हा पुन्हा वादाचा मुद्दा आहे. अपवादात्मक परिस्थितीची व्याख्या काही ठरवण्यात आलेली नाही. आणि दुसरीकडे आपण पाहतो की शैक्षणिक आरक्षण देत असताना विना अनुदानित जे शैक्षणिक संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा आरक्षण देण्यात येईल असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. म्हणजे ज्या शैक्षणिक संस्थांना सरकार अनुदानच देत नाही आहे त्यांना तुम्ही जबरदस्ती अशी करू शकता का की तुमच्या इथे आरक्षण राहील? तर या प्रश्नावर विना अनुदानित शैक्षणिक संस्था या नक्कीच या निर्णयाला आव्हान देऊ शकतात. दुसरी गोष्ट आहे की त्यांनी त्यांनी म्हटलं आहे की लोकसेवांमध्ये आरक्षण देणार, म्हणजे राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नोकऱ्यांमध्ये जर आरक्षण देणार आहे तर त्याच वेळेस नोकऱ्या किती प्रमाणात उपलब्ध आहे जाहीर करायला पाहिजे. नुसतं आरक्षण देऊन चालणार नाही. आरक्षण जाहीर करणं आणि प्रत्यक्ष नोकरी मिळणं याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आणि कारण की नोकऱ्याच उपलब्ध नाही आहे राज्य सरकारच्या अखत्यारीत. आणि म्हणून मला असं वाटत होतं आधीपासून एक वकील म्हणून की केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा विषय आहे. 50%च्या वर जाणारी मर्यादा ओलांडायची असेल तर मग केंद्र सरकारने घटनात्मक बदल केला पाहिजे. जरांगे पाटलांनी अशी मागणी करायला पाहिजे खरं म्हणजे की मी नरेंद्र मोदी साहेब भेटायला येत नाही तोपर्यंत मी माझं आंदोलन सुरू ठेवणार, कारण की केंद्र सरकारच्या अखत्यारीतला हा विषय आहे. आता एकदा पण देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे इतकेंदा दिल्लीला जातात, अमित शहांना भेटतात, नरेंद्र मोदींना भेटतात, तेव्हा ते एकदाही हा विषय त्यांच्यासमोर काढत नाही की केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घाला, आमच्या इथे मराठा आरक्षणाचा विषय चिघळलेला आहे, असं ते काही म्हणताना दिसत नाही. दुसरीकडे ते म्हणतात की साधारणतः 94% मराठा शेतकरी यांनी आत्महत्या केलेल्या आहेत असं त्यांच्या अहवालातून दिसते. आता हे पण दिशाभूल करणारं वक्तव्य आहे, कारण की सर्वाधिक आत्महत्या मराठवाड्यात न होता विदर्भात झालेल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या नाही आहे. मग विदर्भामध्ये कुणबी समाजाचं प्राबल्य आहे, ज्यांना आधीच OBCमध्ये रिझर्वेशन आहे आणि त्यामुळे एक जो भावनिक मुद्दा तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो खोट्या गोष्टींवर आधारित आहे. 94% मराठा शेतकरी आत्महत्याग्रस्त नाही आहेत, म्हणजे आत्महत्या केलेल्यांपैकी 94% आत्महत्याग्रस्त मराठा आहेत, हे विधान दिशाभूल करणार आहे. मला असं वाटतं की अशा खोट्या विधानांच्या आधारे मागासलेपण जर दाखवण्याचा प्रयत्न होत असेल तर मग परत ते टिकाऊ ठरणार नाही, कारण की आकडेवारी सगळी समाजासमोर आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या सर्वाधिक आत्महत्या झालेल्या आहेत त्या कुणबी समाजातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मराठा समाजाचं प्रमाण नगण्य आहे. उन्नत आणि प्रगत गटात मोडणारा मराठा 84% असं त्यांनी म्हटलं आहे. आणि न मोडणारा, उन्नत आणि प्रगत नसलेला मराठा 84% असं म्हटलेलं आहे. आता या आकडेवारीला बेस काय आहे, प्रक्रिया कोणती ठरवलेली आहे आणि योग्य पद्धतीने जर असेसमेंट झालं असेल, आकडेवारी ठरवताना व्यवस्थित प्रक्रिया वापरली असेल तर हे सगळं टिकाऊ ठरणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटचा मुद्दा जो आहे तो जात वैधता प्रमाणपत्र घेण्याचा आहे. जात वैधता प्रमाणपत्र ज्या ज्या समाजातल्या लोकांना आत्तापर्यंत घ्यावं लागलेली आहे त्यांना जाऊन आपण जर विचारलं की जात वैधता प्रमाणपत्र घेणं किती कठीण आहे आणि किती सोपं आहे, तर ते प्रचंड कठीण आहे. कास्ट व्हॅलिडिटी करणारी एक यंत्रणा जी महाराष्ट्रामध्ये आहे ते अत्यंत भ्रष्टाचारी, पैसेखाऊ अशा प्रकारचे अधिकारी आणि लोक आहेत. आणि त्यामुळे आता परत मराठा समाजातल्या अनेकांना तिथे रांगेत उभं करणार की तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घ्या. आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घेताना जो अडथळा आणि अडचण निर्माण होणार आहे ती अत्यंत मानसिक त्रासदायक पद्धतीची ठरू शकते. आणि म्हणून मला असं वाटते की हे रिझर्वेशन जे जाहीर केलेलं आहे ते झालं जाहीर आणि मिळालं असं होणार नाही आहे. म्हणून लोकांनी आत्ताच गुलाल उधळू नये, आत्ताच खूप जास्त उत्साह साजरा करू नये. कायदेशीर चौकटीमध्ये हे जे बिल आहे, विधेयक आहे, ते आरक्षण टिकणार आहे का याचा आधी सगळा मागोवा घ्यावा, ते कायद्याने ते टिकू द्यावं, नंतर आपण मग उत्साह किंवा सेलिब्रेशन करावं असं मला वाटते. कारण की परत परत असं सेलिब्रेशन होणार, राजकारणासाठी त्याचा वापर होणार आणि पुन्हा एक हताशता समाजाच्या तोंडी पुसली जाणार. ही फसवणूक व्हायला नको म्हणून समाजाने आता सजगपणे या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे.
खरं तर ज्या मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनंतर हे आरक्षण दिलं जाते त्या मागासवर्गीय आयोगामध्ये आता मागास घटक जे आहेत त्यांचं नेतृत्व करणारे तेच नाही आहेत असं वारंवार सांगण्यात आलं. काही दिवसांपूर्वी माजी न्यायमूर्ती मिश्राम सरांना देखील यातून जे आहे या आयोगातून काढण्यात आलं आणि काही सदस्यांनी या संदर्भात राजीनामे देखील दिले. आणि हा जो अहवाल आहे हा अहवाल खरं तर विधानसभेमध्ये सादर करत असताना ह्याच्यावर नुसत्या सह्या घेतल्या गेल्या, मात्र ह्या अहवालामध्ये काय आहे हे त्या सदस्यांना सांगितलं देखील आलं नाही. या सगळ्या संदर्भात देखील कोर्टामध्ये जाण्याची जी तयारी आहे राज्य मागासवर्गीय आयोगाच्या काही माजी सदस्यांनी दाखवलेली, या सगळ्या संदर्भामध्ये पुन्हा हा जो अहवाल आहे हा चॅलेंज होऊ शकतो कोर्टामध्ये.
बघा, प्रामाणिकता जर अहवाल तयार करण्यामध्ये नसेल, आकडेवारी गोळा करताना स्वतंत्र प्रवर्ग म्हणून किंवा संवर्ग म्हणून मराठा समाजामध्ये शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून मागासलेपण जे आहे ते ठरवताना व्यवस्थित असेसमेंट केलं नसेल तर हे टिकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकीय खोटारडेपणा करण्याचा हा मुद्दा नाही, नसला पाहिजे. कारण की मनोज जरांगे असतील किंवा संपूर्ण मराठा समाज ज्या पद्धतीने अत्यंत अपेक्षेने पायी चालत मुंबईकडे वाटचाल करत होता, मला असं वाटते की अशा लोकांची कोणी फसवणूक करू नये. आणि वारंवार जी फसवणूक केली जात आहे राजकारणाचा भाग म्हणून की आता लोकसभा निवडणूक आहेत, काहीतरी असं कॉम्प्लिकेटेड मराठी शब्दांमध्ये काहीतरी लिहून देऊन टाका आरक्षण म्हणून, आणि ते पुढे चॅलेंज होईल, ते टिकणार नाही, ती वेगळी गोष्ट असेल, आपलं इलेक्शन तरी आपलं निघून जाईल. तर हा जो राजकीय स्वार्थ आहे तो जर याच्या मागे असेल तर मला असं वाटतं की समाज हताश होऊन जाईल. आणि एकदा हताशपणा आला समाजामध्ये, नाराजी आली, तर ती काही राजकीय लोकांना परवडणारी नसेल.
खरं तर 27 जानेवारीच्या दिवशी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश जो आहे तो देण्यात आला आणि त्याच्यानंतर गुलाल उधळण्यात आला. त्याची अंमलबजावणी आज कायद्याच्या स्वरूपामध्ये होणं गरजेचं होतं आणि तशीच मागणी जी आहे मनोज जरांगे पाटलांनी लावून धरलेली आहे आणि आता काळात देखील त्याच विषयाला घेऊन ते आंदोलन करणार आहेत. मात्र या विषयावर बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी सभागृहात भाषण करत असताना असं सांगितलं की जवळपास 6 लाख ज्या हरकती सूचना आहेत या सगळ्या याच्यावर नोंदवण्यात आलेल्या आहेत. तर हा जो हरकती सूचनांवर निर्णय घेणं ह्यासाठी कालावधी जाऊ शकतो, साधारण किती कालावधी होऊ शकतो आणि सगळ्या सोयऱ्यांचा अत्यादेश याचं रूपांतर कायद्यामध्ये होऊ शकतं का?
बघा, मी तेव्हा पण हे सांगितलं होतं की सगळे सोयरे ही जी व्यापक आणि विस्कळीत स्वरूपाची व्याख्या आहे किंवा शब्द आहे, त्याला व्याख्यांकित केल्याशिवाय, नक्की ठरवल्याशिवाय आपण त्याला कायद्यात समाविष्ट करू शकत नाही. कारण की हा केवळ राज्य सरकारचा विषय नाही आहे, हे लक्षात घ्या. प्रत्येक दिवाणी स्वरूपाचा कायदा, वारसा हक्कांचा कायदा, लग्नांसंदर्भातले कायदे, या सगळ्या अनेक कायद्यांमध्ये बदल करावा लागेल जे केंद्र सरकारच्या अखत्यारीतले कायदे आहेत. आणि सगळे सोयरे असं महाराष्ट्रापुरती करून नाही होणार ना ते, कारण की पूर्ण तुम्ही कायद्याची संकल्पना बदलण्याचा प्रयत्न करताय की फर्स्ट क्लास रिलेशन म्हणजे प्रथम दर्जाचे नातेसंबंध, द्वितीय दर्जाचे नातेसंबंध या आधारे संपत्तीचे अधिकार आणि इतर जे काही कायदेविषयक अधिकार आहेत त्यांची विभागणी केली जात असते. राज्यापुरती तसं करून कसं होणार? त्यामुळे मला असं वाटतं की सगळे सोयरे ही व्याख्या अशा लूज पद्धतीने वापरून ती कायद्यामध्ये घेऊन त्यातून प्रश्न सुटणार नाही आहे. आणि म्हणून मग लोकसहभागातून कायदा झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आता जर 6 लाख सूचना आल्या असतील, आक्षेप आले असतील, तर त्या 6 लाख लोकांना सरकार भेटलं का? त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला का? त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की तुमचे आक्षेप जे आहेत ते आम्ही अशा अशा पद्धतीने दूर करतो. आणि म्हणून त्याला पब्लिक कन्सल्टेशन असं म्हणतात की लोकांसोबत जाऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंग घेणं आवश्यक होतं की ज्यांना ज्यांना मराठा आरक्षणासंदर्भात काही म्हणायचं त्यांनी या, आम्ही जाहीर पद्धतीने सगळ्यांशी संवाद साधू आणि लोकांच्या सहभागातून कायदा करू. असं म्हटलं तर कायदा टिकाऊ होतो. परदेशामध्ये तुम्हाला सांगतो की कायद्याच्या संदर्भात मोहीम सुरू झालेली आहे की लोकांच्या सहभागाशिवाय कायदा तयारच करायचा नाही, अशी भूमिका तिथले प्रगत सरकार स्वीकारत आहेत. आणि तिथे मुवमेंटचं नावच आहे no legislation without people's participation. हे लोकांच्या सहभागाशिवाय जे कायदे असे करणार आहेत ना, ते टिकाऊ होणार नाही, ती फसवणूक ठरेल असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की शासकीय नोकऱ्यांमध्ये देखील 10% जे आहे ते आरक्षण देण्यात येणार आहे. मात्र आता केंद्राच्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका येऊ घालतात ते, मग या काळामध्ये त्या नोकऱ्यांमध्ये आता आचारसंहिता आल्यानंतर ह्याचा सगळ्याचा फायदा होईल का, किंवा राजकीय दृष्टिकोनातून हे घाईगडबडीमध्ये दिलेलं आरक्षण आहे का?
नाही, नक्कीच हे राजकीय स्वरूपाची भूमिका घेऊन दिलेलं आरक्षण आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की आकडेवारी, असेसमेंट कशा पद्धतीने लोकांना मागास ठरवलेलं आहे, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरवताना कोणता नियम आणि क्रायटेरिया वापरला, या सगळ्या गोष्टींची चिकित्सा न्यायालयात होणार आहे. त्यामुळे न्यायालय काही भावनिक होऊन या प्रश्नाचा विचार करणार नाही, त्यांनी आधीसुद्धा केलेलं नाही. म्हणून अनेक जे आरक्षण अनेकदा केलेले फेटाळून लावलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटते की लोकांच्या सहभागातूनच हे व्हायला पाहिजे होतं. निवडणुकीसाठी याचा वापर करण्याचा जो काही षडयंत्री प्रकार सगळ्या लोकांच्या आता लक्षात येत आहे, तो दुर्दैवी आहे. आणि आरक्षण टिकाऊ स्वरूपाचं व्हायचं असेल तर लोकांशी बोलून आणि कायद्याच्या सगळ्या चौकटी पाळूनच ते होऊ शकेल. घाईघाईने काहीतरी आरक्षणासंदर्भातली आकडेवारी जमा करायची हे चुकीचं आहे. मग तुम्हाला जर सगळी जनगणनाच करायची आहे तर मग जातनिहाय जनगणना करण्याची मागणी का मान्य करत नाही? म्हणजे आत्ता हे जे काही मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण सुरू होतं तेव्हा धनगर समाजाचे लोक यायचे किंवा नॉमॅडिक ट्राईबमध्ये असलेले भटक्या विमुक्त समाजातले लोक माझ्याकडे अनेकदा आले. ते म्हणाले की मग या आरक्षणाच्या सगळ्या मोजणीमध्ये सर्वेक्षणामध्ये आमचाही समावेश करून टाका, निदान आमची आकडेवारी तर तयार होईल. पण सरकारच्या मनामध्ये स्पष्टता याच्याबद्दलची नाही. एका समाजाचं करताना म्हणजे आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो की समजा दोन उंदीर आहेत, एक उंदीर मोठा आहे आकाराने आणि एक लहान आहे. आता त्या दोघांनाही जाण्यासाठी काय आपण दोन बीळं करणार का, किंवा एक लहान बीळ आणि एक मोठं बीळ? जे मोठं बीळ केलेलं आहे तिथूनच लहान पण उंदीर जाऊ शकतो ना. मग सगळ्याच समाजामध्ये ज्यांना आरक्षणाची गरज आहे, ज्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात विकसित होऊन यायचं आहे, त्या सगळ्यांसाठीच सर्वेक्षण का करत नाही, हा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा ते लक्षात घेत नाही सरकार म्हणून, कारण की त्यांना निवडणुकीपुरती हे सगळं महाभारत घडवून आणायचं आहे, आरक्षणाचा देखावा तयार करायचा आहे. आणि त्यामुळे लोकांची मात्र हतबलता, निराशा ही आपल्याला याच्या पुढे दिसणार आहे. आणि म्हणून मी लोकांना ही विनंती करतो आहे की तुम्ही आत्ताच हे सगळं साजरीकरण वगैरे करू नका. राजकीय पक्षाचे लोक पोते भरून गुलाल आणून देतील, फटाके आणून देतील, ते उडवू नका आत्ताच. कायद्याच्या चौकटीत हे आरक्षण नक्की होऊ द्या आणि मग त्याचं सेलिब्रेशन किंवा उत्सव आपण साजरा करू.